जिल्हा परिषद निवडणुकांसाठी अर्ज भरले गेले आहेत आणि नेमक्याच याच टप्प्यावर एका निर्णयाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं राजकारण ढवळून निघालंय. ज्यांच्यावर पक्षाने विश्वास टाकला, ज्यांच्याकडे 3 विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली, तेच जिल्हा प्रमुख अवघ्या 24 तासात पक्ष सोडतात. आणि इतकंच नाही तर त्याच क्षणी त्यांच्या मुलीचा उमेदवारी अर्ज प्रतिस्पर्धी गटाकडून दाखल होतो. हा केवळ वैयक्तिक निर्णय आहे का, की यामागे जिल्हा परिषद निवडणुकीचं मोठं राजकारण दडलंय? उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला हा फटका नेमका किती मोठा आहे आणि महायुतीत आतून काय चाललंय? आज या सगळ्या घडामोडींचं थेट, स्पष्ट आणि सविस्तर विश्लेषण आपण करणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय हालचालींना वेग आलाय. महानगरपालिकेतील अपयश भरून काढण्यासाठी महाविकास आघाडी एकसंध होण्याचा प्रयत्न करत असताना ठाकरे गटासाठी ग्रामीण भागात एक मोठा धक्का बसलेला दिसतो. कारण सोयगाव, सिल्लोड आणि कन्नड या 3 महत्त्वाच्या विधानसभा मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र राठोड यांनी अचानक आपल्या पदाचा आणि पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि थेट एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. ही घटना साधी नाही, कारण राजेंद्र राठोड यांची जिल्हाप्रमुखपदी निवड नुकतीच झाली होती. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आलेल्या समितीतही त्यांना जबाबदारी देण्यात आली होती. पण ही नियुक्ती होऊन अवघे 24 तास उलटत नाही की तोच हा राजकीय स्फोट होतो आणि या स्फोटाचं केंद्र ठरतं सिल्लोडचे आमदार आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार. राजेंद्र राठोड आणि अब्दुल सत्तार यांचे संबंध हे काही नव्याने जुळलेले नाहीत. संपूर्ण तालुक्याला हे माहीत आहे की दोघांमधील राजकीय समन्वय अनेक वर्षांपासून सुरू आहे. गेल्या वर्षी सोयगाव बाजार समितीच्या निवडणुकीत ठाकरे गट आणि शिंदे गटाची स्थानिक पातळीवर युती झाली होती आणि त्या युतीत महत्त्वाची भूमिका बजावली होती ती राजेंद्र राठोड यांनीच. ते स्वतः त्या बाजार समितीचे अध्यक्षही झाले. म्हणजेच पक्ष वेगळे असले तरी राजकीय दुवे तुटलेले नव्हते. मात्र खरी गुंतागुंत सुरू होते ती जिल्हा परिषद निवडणुकीत. अब्दुल सत्तार यांनी या निवडणुकीत स्वबळावर लढा असा स्पष्ट इशारा दिला. दुसरीकडे ठाकरे गटाची ग्रामीण भागातील मर्यादित ताकद आणि तिसरीकडे राजेंद्र राठोड यांची कन्या मोनाली राठोड यांची राजकीय वाटचाल. मोनाली राठोड या मागील जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेनेकडून निवडून आल्या होत्या. त्यांना समाज कल्याण सभापती पदही मिळालं होतं. शिवसेनेत फूट पडल्यानंतरही राठोड कुटुंब उद्धव ठाकरे यांच्यासोबत ठामपणे उभं होतं. पण यावेळी गणित बदललं. मुलीला पुन्हा जिल्हा परिषदेत पाठवायचं असेल तर केवळ निष्ठा पुरेशी नाही हे राजेंद्र राठोड यांच्या लक्षात आलं आणि इथेच त्यांनी अत्यंत व्यवहार्य आणि राजकीयदृष्ट्या वादग्रस्त निर्णय घेतला. त्यांनी जिल्हाप्रमुख पदाचा राजीनामा दिला आणि त्याच दिवशी त्यांच्या मुलीने आमखेडा सर्कलमधून शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला.
राजेंद्र राठोड यांनी आपल्या राजीनाम्याचं कारण नैतिक जबाबदारी असं सांगितलं. ज्या पक्षाचा मी जिल्हा प्रमुख आहे त्याच पक्षाच्या विरोधात माझ्या मुलीने अर्ज भरला, त्यामुळे पदावर राहणं योग्य नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. पण राजकारणात प्रश्न भावना पाहत नाही तर परिणाम पाहतात आणि त्यामुळेच आज एक प्रश्न उभा राहतो की इतक्या वर्षांची पक्षनिष्ठा एका निवडणुकीत संपते का? याआधी अनेक उदाहरणं आहेत जिथे नेत्यांच्या मुलींनी किंवा मुलांनी वेगळा पक्ष निवडला, पण त्या नेत्यांनी स्वतःचा पक्ष सोडला नाही. मग इथे वेगळं काय घडलं? हा निर्णय वैयक्तिक होता की सत्तार राठोड यांच्यात आधीच ठरलेली राजकीय खेळी होती? यावर आता चर्चा चांगलीच रंगताना दिसते. या घडामोडींचे पडसाद ठाकरे गटासाठी निश्चितच गंभीर आहेत. सिल्लोड, सोयगाव आणि कन्नड तालुक्यात संघटनात्मक फटका बसण्याची शक्यता आहे. मात्र त्याच वेळी एक वेगळं चित्रही समोर येत आहे की या घटनेनंतर ठाकरे गटाचे कार्यकर्ते अधिक आक्रमकपणे मैदानात उतरतील का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरीकडे महायुतीचं चित्र पाहिलं तर तिथेही सगळं अलबेल नाही. भाजप आणि शिंदे गट यांच्यात जागा वाटप ठरलेली असताना उमेदवारी अर्जांच्या शेवटच्या दिवशी दोन्ही पक्षांच्या इच्छुकांनी बंडखोरी केली. फुलंब्री, कन्नड, पैठण, छत्रपती संभाजीनगर तालुक्यांमध्ये भाजपच्या उमेदवारांनी शिंदे गटासाठी सुटलेल्या जागांवर अर्ज भरले. एबी फॉर्मवरून आरोप प्रत्यारोप झाले, विश्वासघाताचे आरोप झाले आणि काही ठिकाणी तर निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयातच गोंधळ उडाला. पैठणमध्ये तर भाजप आणि शिंदे गटाचे पदाधिकारी थेट आमनेसामने भिडले, पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. खुलताबादमध्ये भाजपने शिंदे गटाला एकही जागा न दिल्याने बंडखोरी झाली, तर अजित पवार गट स्वतंत्र लढताना दिसतो. म्हणजेच वरवर मजबूत दिसणारी महायुती यातून चांगलीच विस्कळीत असल्याचं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं चित्र तुलनेने वेगळं आहे. कन्नड वगळता जिल्ह्यात मविआचा प्रयोग बऱ्यापैकी यशस्वी ठरताना दिसतोय. ठाकरे गट, काँग्रेस, वंचित आणि शरद पवार गट यांच्यात जागा वाटप ठरलं आहे आणि कुठेही मोठी बंडखोरी झालेली नाही असा दावा केला जातो. एकीकडे ठाकरे गटाला जिल्हा प्रमुखाच्या राजीनाम्याचा धक्का, दुसरीकडे महायुतीत सुरू असलेली अंतर्गत कुरघोडी आणि तिसरीकडे मविआचा तुलनेने शिस्तबद्ध प्रयोग. या सगळ्यांचा अंतिम निकाल जिल्हा परिषद निवडणुकीत काय सांगेल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. राजेंद्र राठोड यांचा निर्णय हा केवळ एक व्यक्तीचा निर्णय ठरेल की तो ठाकरे गटासाठी मोठा राजकीय संकटाची सुरुवात ठरेल आणि महायुतीतील ही बंडखोरी निवडणुकीनंतर कुठल्या नव्या समीकरणांना जन्म देईल? याच प्रश्नांची उत्तरं येत्या काही दिवसात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं राजकारण ठरवणार आहे. तत्पूर्वी या सगळ्या राजकीय नाट्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद निवडणुकीनंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कोणाचं पारडं जड राहील असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा. चर्चा सुरू होऊ द्या. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.